चोराडे ओपन मैदानाचा गट क्रमांक 18 सुटला. या गटामध्ये एक टॉपची गाडी होती, ती गाडी म्हणजे शिरसवडीची रायफल आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या. पाखऱ्या होता डावीने आणि रायफल होता उजवीने. आणि या गटामध्ये खुल्ला असा निकाल घेतला आहे तो या गाडीने. बघताय मित्रांनो, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतोय तो म्हणजे शिरसवडीचे रायफल आणि त्याला जबरदस्त अशी साथ दिली ती म्हणजे शेवाळे आबांच्या पाखऱ्याने. आणि गट क्रमांक 18मध्ये खुला असा गटपास केला आहे. गाडीने तुफानाचा स्पीड लागला आहे. आणि मित्रांनो, शिरसवडीचे रायफल सध्या टॉप पायऱ्यामध्ये दिसते, जिथून मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल झाला आहे. तिथून मित्रांनो टॉपचेच पैरे करत करत आहेत मालक. आधीचा काल थोडा कठीण होता, परंतु मोठा असा कमबॅक आता शिरसवडीच्या रायफलने केला आहे. चांगला असा स्पीड लागला आहे. आबांच्या पाखऱ्यासुद्धा जबरदस्त पळाला आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ताज्या अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल.